ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. ओरोस ग्रामपंचायतीनं शिवाजी महाराज स्मारकाची स्वच्छता करून हायवेच्या पुलाखालील खड्डे बुजवून आदर्श श्रमदान उपक्रम राबवला. या उपक्रमात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत ग्रामपंचायतीच्या प्रयत्नांना हातभार लावला. ग्रामपंचायतीनं सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचा परिसर स्वच्छ केला. त्यानंतर ओरोस हायवेच्या ब्रिजखालील रस्त्याला पडलेले खड्डे सिमेंट आणि ग्रीडचा वापर करून भरले. या उपक्रमात सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी सहभाग घेतला. यावेळी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे सुद्धा ओरोस ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवण्यात आलं आणि यावेळी आयोजित केलेल्या ग्रामसभेला पावसाचं वातावरण असतानाही ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
बाबीवर आपल्याला काम करायचं आहे, त्या बाबीवर सुद्धा आपल्याला सविस्तरपणे मी समजून सांगितलेलं आहे. आणि त्या बाबीनुसार आपल्याला जर 100 पैकी 100 गुण मिळाले तर आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात ग्रामपंचायत प्रथम जर आली तर तालुका स्तरावर 15 लक्षापर्यंत 3 ग्रामपंचायतीला विभागून, म्हणजे 1, 2, 5 कोटी, दुसऱ्या ग्रामपंचायतीला 3 कोटी आणि तृतीय ग्रामपंचायतीला 2 कोटी असं ह्या अभियानाचं स्वरूप असणार आहे. आणि मला वाटतं माझ्या 29 वर्षाच्या कालखंडात एवढ्या कोटींचे बक्षीस कुठल्याही योजनेत समाविष्ट केलेलं नाही, तर ह्या योजनेने आपल्याला आपल्या गावाचा विकास करण्यासाठी हे पुरस्कार जे रक्कम आहे ती कोटीच्या घरात आहे आणि त्यासाठी सर्वांनी मिळून आपल्याला सगळं योगदान घेऊन कामकाज करायचं आहे. त्यासाठी सर्वांनी आता जसे हिरिरीने आपले ही सभा होण्यासाठी प्रयत्न केला तसाच ह्या अभियान राबवण्यासाठी वाडीवार घरोघरी सार्वजनिक ठिकाणची जे स्वच्छता आहे ती सुद्धा स्वच्छता करण्यास आणि इतर उपक्रम राबवण्यास आपल्याला आपलं सहकार्य लागणार आहे. त्यासाठी सर्व ग्रामपंचायत बॉडी आपल्याला सहकार्य करून आपल्या माध्यमातून म्हणजे आपल्यापर्यंत येऊन तुमचं सहकार्य घेऊन आपल्या गावाचा विकास करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ओरोस ग्रामपंचायत तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यातसुद्धा कोटीचं बक्षीस मिळण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहे.
आता भाऊनी सगळी माहिती दिलेली आहे.
सगळं आपण करायचं आहे, म्हणजे ग्रामपंचायत आपल्याला गावासाठी करतेच आहे, पण आपणही त्याच्यात सहभाग घ्यायचा आहे. जसं आता तुम्ही ग्रामसभेला भर दुपारी आलेला आहात, पाऊस लागतोय तरीसुद्धा आलात, त्या प्रथम मी तुमचे सर्वांचेच आभार मानते. आणि आता आपण गावाच्या विकासाचं बघायचं आहे. तर मी ग्रामसभेला जाते किंवा मी एखाद्या कार्यक्रमाला जाते, मला काय फायदा? फायदा कोणालाच नाही, पण आपल्या गावाचा विकास होणार आहे याच्यातून, हे आधी लक्षात घ्यायचं आहे. आणि सगळ्या गोष्टी या लोकसहभागातून आहेत. मग शाळेचं स्वच्छता असेल किंवा याच्या पुढे आज आम्ही सकाळी स्वच्छता केली, तशीच याच्या पुढेही मला वाटतं 15 दिवसातून परत स्वच्छता अभियान येणार आहे. सार्वजनिक ठिकाणी रोजच आता स्वच्छता अभियान असणार आहे. मग जेव्हा जेव्हा ग्रामपंचायतीतून सांगतील तेव्हा आपण, मला वाटतं प्रत्येक वाडीवाईज आपण स्वच्छता केलेली बरी, म्हणजे त्या त्या वाडीतील लोक एकत्र येतील, तिथे आम्ही सुद्धा येऊ आणि एकत्र मिळून हे अभियान राबवूया. कारण बक्षिसं पण बघा केवढी मोठी आहेत आणि त्यातलं एक तरी बक्षीस घ्यायचं असं तुमच्या सर्वांच्या साथीने असं मला वाटतं. आणि आपल्या शाळाही त्यामुळे सुधारतील. कोणाकोणाला रस्ते नाही आहेत, पाण्यांचा विषय आता तलाठी भाऊनी सांगितलं नाही, तर पाण्यांच्या विषयासंदर्भात सुद्धा तुम्ही ग्रामपंचायतीत वैयक्तिक तरी भेटा किंवा मला संपर्क करा, मी भाऊंशी संपर्क करेन. आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत ह्या निमित्ताने पूर्ण होतील. कारण बारीक सारीक रस्ते, आता आपला सिद्धार्थनगर आहे, तिथे बघा जाताना बऱ्याच ठिकाणी पायवाट आहेत पण रस्ते नाहीत, मग आपण पाणन करू शकतो. कुळकरवाडी आहे, आता इथून जाधववाडीचा एक छोटा भाग राहिला आहे, रस्त्याकडून खाली जाताना एक थोडा राहिला आहे भाग, परत वंजारेवाडी आहे, अशा ज्या वाड्या आहेत त्यांनी स्वतःहून लोकांनी येऊन एकत्र यायला पाहिजे, नाहीतर माझी जागा तुझी जागा करू नका. कारण मला वाटतं अभि नाही तो कभी नाही, शासन आपल्यापर्यंत आलेलं आहे, त्याचा पुरेपूर आपण फायदा घेऊया आणि आपल्या गावाचा एक नंबर काढूया तुमच्या सर्वांच्या साथीने, एवढंच मला आज सांगायचं आहे. आणि आता इथे मला माझे दोन शब्द ऐकला त्याबद्दल आभार मानते आणि इथेच थांबते.
आपल्यासाठी मोठी संधी आलेली आहे. त्याच्यातून आपण कितपत म्हणजे आपली जिल्ह्याची ओरस ही सगळ्यात मेन ग्रामपंचायत, त्याच्यामुळे आपण पाठी का राहतो हा बऱ्याच म्हणजे आमच्या मीटिंगमध्ये पण विषय झाला. सगळ्यात मोठा विषय आपला घनकचऱ्यावर आहे. जे काल शिवसाहेबांशी मीटिंग पण झाली, याच्या अगोदर पण झाली की तुम्ही बोर्ड लावलात, आता CCTV पण लावणार म्हणून सांगलाय. याच्यातून किती म्हणजे शेवटी कसं ग्रामपंचायत त्या त्या स्तरावर जाऊन काम करते, पण ग्रामस्थांचं पण तेवढंच कर्तव्य आहे की आपला जो कचरा आपण टाकतो तो कितपत म्हणजे योग्य आहे, ते आपल्यासाठीच आजार वाढवतात. परत त्याच्यामुळे कुत्रे भरपूर वाढल्यामुळे कुत्रे पण रस्त्यावर कचरा आणतात, ते आहे ते गुरांनी खाल्लं तर त्याचा पण परिणाम वाईट होतो. त्याच्यामुळे कसं हे आम्ही ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायत बॉडी एकटी काहीच करू शकत नाही, केले तरी पण त्याच्यासाठी सगळ्यांचा सहभाग लागणार आहे. आणि जे उपक्रम आहे त्याच्यासाठी खास करून महिला बचत गट आणि अंगणवाडी सेविका, सर्व ग्रामस्थ यांचा सहभाग लागणार आहे मोठ्या संख्येने.
किती झाले? किती झाले रे? आपलं किती झालं? 200.
स्थापन केली, पण सगळ्यांचा सहभाग लागणार आहे, सगळेच महत्त्वाचे आहे त्याच्यासाठी. एक असं कोणच नाही आहे. आपलं गाव आहे, आपलं गाव पुढे जाणं आणि आपल्या गावाला एक जरी बक्षीस मिळालं तरी पण आपण जिंकलो. या अनुषंगाने म्हणजे माझे प्रयत्न तर चालूच आहेत, पण मला तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहे. कारण आम्ही जिथे जिथे जाईल, तुम्ही बोलवणार तिथे पण येणार, पण आम्ही बोलवलं तर तितकंच आज जसे आलात तसे तुम्ही यायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि ग्रामपंचायतला आपल्या एक तरी गुण मिळावा हे माझी कळकळीची विनंती आहे. बाकी भाऊंनी तुम्हाला सांगितलेलंच आहे. माझे दोन शब्द बोलते आणि धन्यवाद म्हणते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.